नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. मासू ग्रामस्थांचे पंचायत समितीसमोर उपोषण. अतिउत्साह पर्यटकांच्या अंगलट. तामसतीर्थ समुद्रकिनारी टेम्पो ट्रॅव्हलर वाळूत रुतला, लाखोंचं नुकसान. किल्ले रायगडावर संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ गडकोट मोहिमेची सांगता. आणि बारावीच्या परीक्षेला सुरुवात. परीक्षा केंद्रावरती कुठे औक्षण करत तर कुठे गुलाबाचं फूल देत शिक्षकांतर्फे विद्यार्थ्यांचं स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड-दापोली मार्गावरील दस्तुरी फाट्यानजीक अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने सहा फेब्रुवारी रोजी झालेल्या अपघातात एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी आता मृत्यू झाल्याचं समोर आलंय. या अपघातात दुचाकीवरील दोघे जण गंभीररित्या जखमी झाले होते. त्यापैकी अमोल बाबू चव्हाण वय वर्ष पंचवीस, राहणार गावतळे दापोली आणि मूळ राहणार केसरा तांडा विजापूर जिल्हा यांना अपघातानंतर जखमींना तातडीने कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात हलवण्यात आलं. या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार सुरू होते. तरी अमोल चव्हाण यांचा आता दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर आलंय. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचे प्राण वाचवणे डॉक्टरांना काही शक्य झालं नाहीये. या प्रकरणी पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तपासही सुरू आहे. तर पुढची बातमी ती म्हणजे गुहागर तालुक्यातील. गुहागर तालुक्यातील मासू ग्रामपंचायतीची जुनी इमारत कोणतीही परवानगी न घेता पाडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. विशेष म्हणजे या जागेवरती नवीन ग्रामपंचायतीचं बांधकामही अद्याप सुरूच झालेलं नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांनी पंचायत समिती गुहागर येथे उपोषण सुरू केलंय. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रस्तावात जुन्या जागेवरच इमारत उभारण्याची मंजुरी देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात त्या जागेवर काम सुरूच झालेलं नाहीये. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. संबंधित ग्रामसेवकावरती कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिलाय की जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. पंचायत समिती प्रशासनाने यावर त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
जागा इथे बांधायची आहे आणि प्रस्ताव जोडला तिसऱ्या तीन नंबर शाळेचं बक्षीसपत्र, असं सगळं हे ग्रामस्थांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे.
नवीन नवीन अ, जी जी इमारत तोडली ती पूर्वकल्पना दिली होती का? तो विषय काय?
ती जी इमारत जी तोडली ना ती निर्लेखित पण केलेली नाही, शासनाची कुठलीही परमिशन घेतलेली नाही आणि ती बेकायदेशीररित्या इमारत तोडली. ह्याच मुद्द्यावर आम्ही त्यांना सांगतोय की ह्या ग्रामसेवकला इथून निलंबित करा आणि त्या सरपंच आणि ग्रामसेवक दोघांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा आणि आम्हाला ज्या ठिकाणी नवीन जी इमारत आहे ती आहे त्या ठिकाणी इमारत झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आता किती खर्च होतोय इमारतीवरती?
आता नाही म्हटलं तरी आता परवाच्या ग्रामसभेचा आम्हाला आमच्याकडे एक ठराव आहे की त्यांनी दोन लाख सहा हजाराला मान्यतेसाठी ठेवला होता, पण ग्रामसभेने त्या ठरावाला नामंजुरी दिलेली आहे. तो ठराव तसाच पडला आहे.
मागणी काय तुमची?
आमची मागणी ही आहे की ज्या पूर्ववत जिथे ग्रामपंचायत होती इमारत त्याच ठिकाणी ही नवीन ग्रामपंचायत व्हावी, जेणेकरून गावाची भौगोलिक परिस्थिती वाड्या एवढ्या लांब आहेत आणि हे मध्यस्थी ठिकाण असल्यामुळे त्या ठिकाणी व्हावी आणि त्याचा फायदा सर्वांना व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि ही आमची मागणी आहे.
आरोप करता तुम्ही की चुकीचं काम झालं, ते कशा पद्धतीने झालं आहे?
कुठला आरोप?
इमारत चुकीच्या ठिकाणी बांधली.
इमारत चुकीच्या ठिकाणी म्हणजे प्रस्ताव एका ठिकाणी केला आहे, प्रस्ताव आहे जुन्या ठिकाणचा प्रस्ताव केला आहे, जिथे इमारत पहिली अस्तित्वात होती त्या ठिकाणचा प्रस्ताव केला आहे आणि गावापासून दोन किलोमीटर अंतरावर जंगलात ती नेऊन इमारत बांधायचं काम करतात. आता ती नेमकी इमारतच बांधतायत, पैसे काढलेत म्हणून दाखवण्यासाठी इमारत बांधतायत असे म्हणून ते पैसे काढतायत म्हणून इमारत बांधतायत असं दाखवतायत की इमारत कसली बांधतायत ही पण आता आम्हाला शोधायला लागेल.
आश्वासन कसं देत आहेत अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
दुसरी गोष्ट म्हणजे या यांनी अकरा ऑक्टोबरला अकरा ऑक्टोबर ना अकरा ऑक्टोबरला बीडीओनी आपला विशेष कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश दिला. त्या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलंय की यांनी संमती घ्यावी. मालक जागेचे मालक यांनी स्वतः हे स्वतः मालक आहेत, स्वतः पुढे येऊन त्यांनी संमती दिली.
तेरा दहाला
तेरा दहाला लेखी दिलं ग्रामपंचायतला पत्र की मी इथे विनामूल्य जागा देण्यास तयार आहे, परंतु त्या ग्रामसेवकने आजपर्यंत आजपर्यंत एवढ्या सभा झाल्या ते तो साधा लेटर सुद्धा वाचून दाखवला नाही.
ग्रामसभा.
आणि आता शिव आणि बीडीओ काय सांगतात आम्हाला माहिती आहे का की आम्ही आता ग्रामसभा घेऊ म्हणजे यांनी चोऱ्या करायच्या आणि तुम्ही ग्रामसभा घ्यायला लावायचे, चोऱ्या करून झाल्या की ते मिटवायचे म्हणून ग्रामसभा घ्यायची. हा कुठला कायदा आहे? हे आमचं एकच म्हणणं आहे की अनियमित ज्या ह्या कामामध्ये झालेल्या आहे, मग शिवचे आदेश आहेत, हे बघा समोर वाचा, त्यांच्या सहीचे हे पत्र आहे, शिवनचे आदेश आहेत की अनियमित झाले म्हणून. मग अनियमित झाले ना ती चौकशी करण्याची बीडीओला सांगितलं, चार महिने झाले यांना अनियमित दिसत नाही का? बीडीओला कुठलं काम दिसत नाही का की बीडीओचं कर्तव्य नाही का की यांनी बेकायदेशीर काय केलंय? आज बीडीओ सुद्धा ह्याचे हात भरभटलेले आहेत, बीडीओ सुद्धा ह्याला सामील आहेत. आणि जो हा जो प्रस्ताव जो ग्रामपंचायतीने केलेला आहे हा बीडीओच्या सहीशिवाय गेला नाही ना जिल्हा परिषदला, याचा अर्थ बीडीओ ह्याच्यामध्ये सामील आहेत आणि ह्यांना कुठल्या तरी राजकीय लोकांच्या ह्यांना वरदहस्त आहे. त्यामुळे हे सनदशीर मार्गाने असलेलं उपोषण आणि लोकांना त्रास देण्याची भूमिका हे अधिकारी घेत आहेत, जेणेकरून आम्ही आम्ही आमच्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलंय जेणेकरून या ग्रामस्थांना त्रास द्यायचा कुठल्या तरी उपोषण करून एखादा माणूस डेट झाला पाहिजे अशी यांची अपेक्षा आहे.
काय आता म- उपोषण कधीपर्यंत राहणार आहे?
हे उपोषण जोपर्यंत नाही ना या ग्रामसेवकला सस्पेंड करत नाही, आमची इमारत जी आहे ती इमारत आहे तिथल्या इमारत जोपर्यंत बांधण्याचा आदेश होत नाही तोपर्यंत आम्ही आता येतो उपोषण कायमस्वरूपी आम्ही करणार आहोत. आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. दापोली तालुक्यातील निसर्गरम्य समुद्रकिनारे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असतात. मात्र स्थानिक भूगोलाची माहिती नसल्याने आणि उत्साहाच्या भरात घेतलेल्या चुकीच्या निर्णयांमुळे काही वेळा मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागतं. असाच एक प्रकार तामसतीर्थ म्हणजेच लाडघर समुद्रकिनारी घडलाय. पर्यटकांच्या अतिउत्साहामुळे लाखोंचं नुकसान झालंय. बाहेरून फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांचा एक चमू दापोलीतील समुद्रकिनारा पाहण्यासाठी दाखल झाला. त्यांना हॉटेलवरती सोडल्यानंतर चालक आपल्या ताब्यातील टेम्पो ट्रॅव्हलर घेऊन थेट समुद्रकिनारी पोहोचला. फोटो सेशन सुरू असताना सायंकाळ झाली आणि भरतीची वेळ आली. त्याच दरम्यान गाडी वाळूत रुतली आणि बाहेर काढणं अशक्य बनलं. रात्रभर प्रयत्न करूनही गाडी हलवता आली नाही. अखेर सकाळी ओहटीच्या वेळी गाडी बाहेर काढण्यात आली. मात्र या घटनेत गाडीचं मोठं नुकसान झालंय. लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. तरी स्थानिक नागरिक वारंवार समुद्र किनाऱ्यावरती वाहनं घेऊन जाण्याबाबत इशारा देत असतात. मात्र अनेक पर्यटक तो डावलतात आणि अशा घटना वारंवार घडताना दिसून देखील येतात आणि यामध्ये आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं. प्रशासनाने या संदर्भात कठोर नियम लागू करण्याची गरज आहे अशी मागणी स्थानिक नागरिक व्यक्त करतायत. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या धारातीर्थ यात्रेची आज किल्ले रायगडावरती सांगता झाली. गुरुजींनी लाखो धारकरी यात्रेकरूंना संबोधित केलं. यावेळी त्यांनी गोहत्या प्रकरण, देशातील मद्यपान, याच्या आहारी गेलेली तरुणाई या सगळ्यावरती भाष्य करत हा देश या मार्गाने अधोगतीला जात असल्याचं म्हटलं. आपला देश एकत्र चालला पाहिजे आणि हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी संविधानाचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलं. येणाऱ्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पदयात्रा घेऊन प्रत्येक गावातून आपण निघणार असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळेस स्पष्ट नमूद केलंय. आजपासून बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली आहे. यंदा दहा दिवस आधीच इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत असल्याने परीक्षार्थींच्या मनात मात्र धाकधूक सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. मात्र परीक्षेची तयारी पूर्ण झाली आणि आज पहिला पेपर देखील यशस्वीरित्या पूर्ण झाला. यंदा एकूण पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. तीन हजार तीनशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्रावरती बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडते. या परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. बोर्डाची परीक्षा असल्याने कोणतेही गैरप्रकार घडू नयेत यासाठी परीक्षा केंद्रावरती किंवा परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. अशातच आज बारावीचा पहिला पेपर असल्याने राज्यभरातील परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांची लगबग पाहायला मिळाली. यंदा बारावीच्या एकूण पंधरा लाख विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. यामध्ये आठ लाख दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुलं आणि सहा लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे बावन्न मुली आणि सदतीस ट्रान्सजेंडर परीक्षेला बसले. यामध्ये विज्ञान शाखेचे सात लाख अडुसष्ट हजार नऊशे सदुसष्ट आणि कला शाखेचे तीन लाख ऐंशी हजार चारशे दहा तर वाणिज्य शाखेचे तीन लाख एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसले. कुठं औक्षण करत तर कुठं गुलाबाचं फूल हातात देऊन शिक्षकांनी बारावीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्रावरती स्वागत करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आज Shriman Chandulal Sheth high school and junior college खेडमध्ये बारावीच्या बोर्ड परीक्षेसाठी प्रविष्ट विद्यार्थ्यांना प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला यांनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. सदरवेळी प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक कांबळे सर, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागाचे प्रभारी उपशिक्षणाधिकारी गावंड सर, तसेच पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी बाईक सर, कस्टडी प्रमुख पंचायत समिती भोसले सर, केंद्र प्रमुख हुलगे सर आणि शिक्षक वर्ग शिक्षक उपस्थित होते. याचप्रमाणे खेड शहरातील बजमे इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमधील बारावी विज्ञान केंद्र क्रमांक शून्य सहा नऊ चार या केंद्रावरती आज मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजीपासून सुरू झालेल्या उच्च माध्यमिक परीक्षेची उत्साहात सुरुवात झाली. इंग्रजी विषयाच्या पेपरसाठी केंद्रावरती चारशे तेरा विद्यार्थी दाखल झाले होते. परीक्षेसाठी उपस्थित सर्व शाळांतील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी संस्थेच्या वतीने शुभेच्छा देताना प्रवेशद्वारावरती सर्वांची तपासणी करून त्यांना उत्साही वातावरणात शुभेच्छा देत प्रवेश देण्यात आला. त्यासाठी बोर्डाकडून बैठा पथक देखील ठेवण्यात आला होता. प्रथम दिवसाच्या यशस्वीतेसाठी सर्वांचे आभार मानण्यात आले. अशा प्रकारे परीक्षेचा प्रथम दिवस उत्साही वातावरणात संपन्न देखील झाला. मुरडे हायस्कूलमध्ये ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांना भेट देत त्यांच्याशी संवाद साधत सध्याच्या वाढत्या चाललेल्या ग्लोबल वॉर्मिंग संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. सर्वांना पाण्याचं, झाडांचं, पर्यावरणाचं महत्त्व समजवण्यात आलं. तसेच जलजन अभियान, नशामुक्ती अभियान, सडक सुरक्षा अभियान यामध्ये ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अत्यंत हिरिरीने सहभागी होत असल्याचं देखील या विद्यार्थ्यांना सांगत तुम्ही देखील पर्यावरण संरक्षणासाठी जागरूक व्हा असं मार्गदर्शन ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे करण्यात आलं. राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कांची थेरपी आणि wellness centre, Kanchi beauty parlour and training centre तसेच बिझनेस हेल्प सेंटर यांच्या वतीने खेडमधील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत कांस्य थेरपी आणि आयुर्वेदिक तज्ज्ञांचे मार्गदर्शन शिबिर अठरा फेब्रुवारी रोजी कांसे कांस्य थेरपी सेंटर महाडनाका खेड येथे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत आयोजित करण्यात आले. शिबिराचा लाभ केवळ तीस ज्येष्ठांना देण्यात येणार असल्याने सतरा फेब्रुवारी पर्यंत नाव नोंदणी करणाऱ्यांना शिबिराचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे शिबिरात नाव नोंदणीसाठी नव्वद अकरा शून्य शून्य सत्तेचाळीस त्र्याऐंशी या क्रमांकावरती किंवा कांची कांस्य थेरपी सेंटर महाडनाका येथे स्वतः जाऊन भेट देत नाव नोंदणी करू शकताय. त्यामुळे आजच या सुविधेचा लाभ घ्या असं आवाहन करण्यात आलंय.
विश्वकर्मा जयंतीनिमित्त खेडमधील फुरुस सुतारवाडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. भेटीदरम्यान भगवान विश्वकर्मा देवताचे दर्शन घेऊन या पवित्र उत्सवात ते सहभागी झाले. अनेक ठिकाणी उत्सवानिमित्त शुभेच्छा देऊन स्थानिक नागरिकांशी संवाद देखील साधला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी खेड तालुका प्रमुख आणि फुरुस विभाग प्रमुख दत्ताराम वामन भिलारे, शंकर पाटील, सरपंच रुपेश चौगुले, बाळकृष्ण पाटील, चिंचघर ग्रामपंचायत सदस्य नागेश शिगवण, साकिब परकार, शाखा प्रमुख नंदकुमार निवळकर, स्वप्नील पाटील आणि आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पुढची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील भोसे अलसुरे रोड लगत मुकादम यांच्या आंब्याच्या बागेसह जलाल शहा कब्रस्तान येथे दहा फेब्रुवारी रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास मोठा वणवा लागला. या आगीने जवळील मोबाईल टॉवरकडे पसरण्यास सुरुवात केली. मात्र खेड नगर परिषद अग्निशमन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या मोहिमेत फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक विद्याधन पवार आणि सहाय्यक फायरमन प्रणव घाग यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. स्थानिक नागरिकांचाही या आग विझवण्यासाठी मोठा हातभार लागला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. तर मुंबई येथील ओशिवरा येथे असलेल्या फर्निचर मार्केटला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत तब्बल बारा सिलेंडरचा स्फोट झालाय. या आगीत तब्बल वीस ते पंचवीस दुकाने भस्मसात झाली आहेत. अग्निशमन दलाच्या काही गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि बचाव कार्याला सुरुवात करण्यात आली. ही आग एवढी भीषण आहे की दूरवर आगीच्या झळा दिसून येत आहेत. या घटनेत कुणी जखमी वा मृत्यू पडल्याची अद्याप तरी माहिती समोर आली नाहीये. स्थानिक नागरिक आणि अग्निशमक दलाचे कर्मचारी बचाव कार्य करत आहेत. मुंबईतील ओशिवरा येथील फर्निचर मार्केटला ही मोठी आग लागली आहे. ही आग दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास लागली आहे. ही आग नेमकी कशी लागली याची माहिती अद्याप काही मिळू शकली नाहीये. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी अशी शक्यता मात्र सध्या वर्तवली जाते. अंधेरी पश्चिमेकडील जोगेश्वरी ओशिवरा येथे मोठं फर्निचर मार्केट आहे आणि या मार्केटलाच ही आग लागली आहे. या ठिकाणी लाकडी साहित्य असल्याने आगीने काही क्षणातच उग्र रूप धारण केलं. आगीचा भडका उडाल्यावरती तब्बल बारा सिलेंडरने मोठा स्फोट केला. या स्फोटामुळे आग आणखी भडकली. स्थानिकांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आणखीच भडकत गेली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या सहाही गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या. या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि बचाव कार्याला सुरुवात झाली. ही आग मोठी असून आगीचे लोट दूरवरती दिसून येत आहेत. परिसरात मोठी गर्दी जमली. अद्याप आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू होते. दहा ते बारा सिलेंडर या आगीमध्ये फुटले. या आगीत वीस ते पंचवीस दुकाने जळून खाक झाली आहेत. या भागात मोठ्या प्रमाणावरती फर्निचरच्या या भागात आणखी मोठ्या प्रमाणात फर्निचरचे मार्केट आहे, त्यामुळे ही आग आणखी पसरण्याची शक्यता आहे. मात्र आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. आग मोठ्या प्रमाणात वाढल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. सध्या तरी या घटनेत कोणी जखमी किंवा मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळाली नाही. आग नियंत्रणात आल्यावरती याबाबत काही माहिती मिळू शकणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. कोकणात आंबा पिकावरती फुलकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती दिसून येतोय. या किडीच्या नियंत्रणासाठी कृषी विभाग आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने ठोस उपाययोजना कराव्यात अशा सूचना मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी दिल्या. फुलकीड नियंत्रणाबाबत कृषी मंत्री माणिक कोकाटे यांच्या दालनात बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी या सूचना दिल्या. फुलकिडीमुळे होत असलेल्या नुकसानीविषयी परिस्थिती कृषी मंत्री कोकाटे यांच्या निदर्शनास आणून देत मंत्री राणे यांनी म्हटलंय की या किडीमुळे कोकणातील आंबा बागायतदारांचे अतोनात नुकसान होते. बागायतदारांनी बाजारातील उपलब्ध कीटकनाशकांचा वापर केला आहे, तरीही ही कीड नियंत्रणात आणलेली नाहीये. ही कीड नियंत्रणात आणण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या टास्क फोर्सच्या माध्यमातून कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक यांच्यासाठी प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला येथे प्रशिक्षणाचं आयोजन करावं अशा सूचना मंत्री राणे यांनी दिल्या. तर राणे यांच्या या सूचनांना कृषी मंत्री कोकाटे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अशा प्रकारचे प्रशिक्षण आयोजन करण्याचे आदेश डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठास दिले आहेत. तरी याविषयी तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना देखील यावेळेस देण्यात आल्या. खेड तालुका रोहिदास समाज सेवा संघाच्या वतीने संत शिरोमणी रोहिदास समाज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. हा उत्सव उद्या म्हणजेच बारा फेब्रुवारी रोजी doctor Babasaheb Ambedkar Bhavan Khed S T stand समोर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा मुख्य सोहळा सकाळी साडेदहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत होईल. तसेच समाज बांधवांनी संध्याकाळी चार ते पाच या वेळेत संतांच्या दर्शनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. संघाचे अध्यक्ष दिनेश गणपत शिरीषकर यांनी समाज बांधवांना आणि भगिनींना या पवित्र सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. या जयंती उत्सवाच्या आयोजनासाठी अनेक समाज बांधवांनी यथाशक्ती आर्थिक मदत केली असून याबद्दल संघाने सर्व दात्यांचे मनपूर्वक आभार मानले. आपल्या समाजाच्या एकतेचे प्रतीक असलेल्या या उत्सवात मोठ्या संख्येने सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा आपण वाढवावी अशी विनंती खेड तालुका रोहिदास समाज सेवा संघाच्या वतीने करण्यात आली आहे. वेळ झाली इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.